घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
बघा, त्याच्यामध्ये जे काही एक तर ती इमारत शंभर वर्षापेक्षाही जुनी, ते पूर्ण पूर्ण स्ट्रक्चर आहे. पहिलं तर मी आणि एस पी तिथे होतो, आम्ही तिना ऑडिट रिपोर्ट तयार करण्यासाठी सांगितलेला आहे, जेणेकरून पूर्ण तो कारागृह आहे त्याच्यामध्ये आता पुढे काय डागडुजीकरण आपल्याला करायचं आहे, जेणेकरून कायमस्वरूपी तो मजबूतीने उभा राहायला पाहिजे. पुढचे अजून शंभर वर्ष त्याला काही होता कामा नये याची काळजी घेण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. जे भिंत कोसळली त्या संबंधित जे काही अधिकारी आहेत, जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची आमची भूमिका आहे. एक दुसरं म्हणजे पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून जी काही काही चुका झाल्या तिथे असतील त्या बाबतीमध्ये मी त्या संबंधित मंत्र्यांशी बोलणार आहे. असा हलगर्जीपणा असा चालणार नाही, कारण का कारागृहासारखी वास्तू हे आमच्यासाठी अति महत्वाची आहे, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पण महत्वाची आहे. म्हणून असं कोणीही अधिकारी अशा पद्धतीने मस्ती करत असेल तर निश्चित कारवाई होणार आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीच्या कुठल्याही चुका होता कामा नये याची काळजी जिल्हा प्रशासन म्हणून आणि पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने घेणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.